सर, आता एप्रिल महिन्यामध्ये वातावरण कसं राहील बरं?
एप्रिल महिन्यामध्ये वातावरणाची जी सुरुवात आहे ती चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये सध्याच्या आजच्या तारखेला सुद्धा वातावरण हे सक्रिय झालेले आहे.
हां. हां.
हां, आणि वातावरणाचा जो प्रभाव आहे तो सध्या दक्षिण महाराष्ट्रापुरताच खोळंबतोय. जसं की कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये कालच्या पंचवीस तारखेलाही पाऊस झालाय, आजही तिथे होणार आहे.
हां.
आणि ढगाळलेली परिस्थिती लातूरपर्यंत, धाराशिवपर्यंत, सोलापूर, सांगलीपर्यंत आणि साताऱ्यापर्यंत ही जास्त प्रमाणात असणार आहे. पण हे जे सध्या वातावरण कानेकोपरे घेत आहे, हे वातावरण महाराष्ट्रामध्ये आणखीन खोलामध्ये येणार आहे.
हं.
अहिल्यादेवीनगरपर्यंत, बीडपर्यंत, जालन्यापर्यंत ही वातावरणाची रेलचेल सुरू होणार आहे. आपण डायरेक्टली वातावरण मोठा बदल होणारी जी तारीख आहे ती आहे शुक्रवारची, म्हणजेच अठ्ठावीस तारीख आहे, एकोणतीस तारीख आहे आणि तीस तारीख आहे. या तारखेला वातावरण थोडं अलीकडे सोलापूर, सांगली, सातारा, लातूर, इकडे नाशिकपर्यंत आणि पुण्यापर्यंत मजल मारणार आहे. पण तीव्रता जी आहे गाव घेण्याची, भाग घेण्याची जी क्षमता आहे ही ह्या तीस तारखेपर्यंत कमी आहे. म्हणजे कुठे मोठे याच्यामध्ये पाऊस पडेल. पण जशी एकतीस तारीख सुरुवात होईल, एकतीस तारीख एक एप्रिल आणि दोन तीन चार एप्रिल दरम्यान ह्या पाच सहा दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरसह खानदेश, जालना, बीड, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम या भागापर्यंतची मजल आहे.
हं.
आणि सिस्टम जे आहे ज्यावेळेस विदर्भाकडे सरकेल म्हणजे दोन तीन तारखेच्या वेळेस, त्यावेळेस मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव कमी राहतो. आणि ज्यावेळेस विदर्भात प्रभाव कमी असतो त्यावेळेस तो प्रभाव मराठवाड्यात जास्त असतो. म्हणजे हा फक्त दिवसागणित एक ते दोन विभाग घेऊन चालणारा पाऊस आहे. आणि ज्या भागांमध्ये उदाहरणार्थ आपण पश्चिम महाराष्ट्रात सांगितलंय तिथे सुद्धा गावं तो कमी घेईल, पण ज्या गावाला घेणार आहे त्या ठिकाणी वादळी वारे, जोरदार पद्धतीचा पाऊस. मग त्यामुळे काय होणार आहे की आता फिक्स लोकेशन, फिक्स गाव हे सांगता येत नसतात अवकाळीचे. तो ट्रॅक बदलत असतो दिवसागणिक, इथे जर जमलं वातावरण ते खाली जाऊन पडत असतं.
हं.
त्यामुळे सतर्क राहणं, झाकापाकी करणं, हळद असेल, कांदा असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना हे नियोजन आपल्या पद्धतीनं तयार तयारीत राहावं लागणार आहे.
हं, हं.
सध्या तयारी ठेवायची आहे आजच्या आणि उद्याच्या दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत. ही सांगली, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सध्याच्या घडीला सुरू झाले आता गर्जना अर्जना चांदवडमध्ये, पण इकडे साताऱ्यापर्यंत, पुण्यापर्यंत शेतकऱ्यांना आजच्या डेटपासून, कालपासून त्यांना सांगितलंय, तसं दोन चार दिवसापासून सांगितलंय, त्यांची तयारी चालू आहे.
हं, हं.
पाऊस देखील पडतोय, सांगलीपर्यंत काल पडला चांगला, पण ही कंडिशन थोडी अलीकडे अलीकडे सरकत चालणार आहे.
हं, हं.
कारण की लो प्रेशर जे बनलं आहे अरबी समुद्रामध्ये, त्याचे जे वारे येतात बाष्प घेऊन, ते पूर्णपणे महाराष्ट्राचा दक्षिण एरिया कव्हर करतायत. पण येणाऱ्या काळामध्ये कव्हरिंग त्याची वाढणार आहे, विदर्भापर्यंत, पूर्व विदर्भापर्यंत जाणार आहे.
हं.
मराठवाड्यातही पडसाद आहेत, पण एवढे पडसाद जे पडसाद उमटणार आहेत इकड्या भागांमध्ये तेवढे नाही आहेत, पण किरकोळ वाहण्याकडेही पाऊस आहे. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती असेल, एकतीस तारखेपासून ते चक्क पाच सहा तारखेपर्यंत चांगलंच नियोजन विदर्भालाही करावं लागणार आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये, मग खानदेशामध्येही करावं लागणार आहे.
शहादा, नंदुरबारचा भाग थोडा कमी आहे. पण पश्चिम महाराष्ट्रातला नाशिक एरिया, अहिल्यादेवी नगर परिसर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, इकडे बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती आहे, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, जे काही तिकडा पूर्व विदर्भाचा परिसर आहे, या परिसरांना याची मजल जास्त प्रमाणात राहणार आहे.
हं.
हम्म.
म्हणजे सर आता बऱ्याच शेतकऱ्याचे आता ज्वारी, बाजरी, गहू काढण्यात आली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे मार्चपर्यंत आता दोन तीन दिवस पाऊस आहे का? आता हे एकतीस तारखेपर्यंत मार्चमध्ये?
बऱ्याच म्हणण्यापेक्षा ह्या दोन तीन दिवसामध्ये फक्त दक्षिण एरिया आहे, ज्यामध्ये सांगली, सोलापूर, पुणे, नाशिकपर्यंत आणि अहिल्यादेवीनगर परिसरपर्यंत, बीड ते इकडे धाराशिवपर्यंत ही मजल आहे. पण तेवढी तीव्रता नाहीये ज्यामध्ये लय नुकसान होईल.
हां, हां.
जास्त नुकसान करणारी कंडिशन सांगली सोलापूरपर्यंतच आहे.
हं.
पण ह्यानंतर जी आपण एकतीस तारीख सांगितली, या तारखेच्या आत सगळ्यांना नियोजन करायचंय. एकतीस तारखेपासून अक्षरशः मी म्हणतो कामं बंद ठेवा नाशिक क्षेत्राने, अहिल्यादेवीनगर परिसराने, छत्रपती संभाजीनगरने. पाऊस भलेही मोजके गाव घेणार आहे, सर्वदूर हा पाऊस नसतो अवकाळीचा, सगळीकडे हा पडणार नाहीये, मोजके मोजकेच भाग पडणार आहे, पण तो बराच वातावरण जमून पडणार आहे.
हं. हं.
म्हणजे मागच्या वेळेस जे वातावरण बनलं ते मोजक्या तालुक्यांना, मोजक्या जिल्ह्यांना पडलं. लातूर असेल, नांदेड असेल, इकडे नागपूर वगैरे, वर्धा वगैरे जे काय भागात तो पडलाय, याच्यापेक्षा ही चार ते पाच पट मोठी कंडिशन आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले जिल्हे ह्यावेळेस दक्षिण महाराष्ट्रासह वाढणारे आहेत.
हं.
म्हणजे वातावरण हे जवळपास महाराष्ट्राच्या साठ ते सत्तर टक्के भागांमध्ये आहे आणि पडण्याची क्षमता ही पंधरा ते वीस टक्के जरी असली तरी बी धाक मात्र सगळ्यांना आहे. तो कोणत्या लोकेशनला किती पडेल याची गॅरंटी नसते याच्यामध्ये.
हं.
हम्म.
तर काय गारपीट होणार आहे का?
गारपीटचं मॉडेल सध्या व्यक्त करत नाहीये, मॉडेलवरती गारपीट दाखवली जाते. पण आता उदाहरणार्थ आपण नाशिकला गारपीट सांगितली किंवा सोलापूरला आता एक दोन ठिकाणी झाली काल, तर सांगलीला पण झाली काही ठिकाणी, कोल्हापूरमध्ये झाली.
हं.
तो ट्रॅक मात्र पुढच्या पावसाचा चेंजिंग वरती आहे. नाशिकला जरी मॉडेल गारपीट दाखवत असलं तो इकडे मालेगाव धुळ्याकडे सरकू शकतो, तो छत्रपती संभाजीनगरकडे सरकू शकतो, अकोला अमरावतीकडेही एक वेगळा ट्रॅक बनणार आहे, तिकडेही सरकू शकतो. अशा प्रकारे आहे. जसं जशी कंडिशन जवळ येईल तसं तसं गारपिटीच्या धाकाची आपण मेसेज तुम्हाला देत राहू. सध्या तरी वातावरणाची कंडिशन ही हाय लेवलवरती चालते आहे. त्यामुळे आणि गारपिटीचं कसं असतं की गारपिटीच्या रडारवरती जे पीक येणार आहे ते जर हार्वेस्टिंगला आले असतील तर त्याचं नियोजन करता येतं. पण काही कांदा असेल तो हार्वेस्टिंगला पंधरा दिवस येत नाहीये, तर अशा पिकांचं काय नियोजन करणार आहे आपण?
हं, हं.
हम्म, त्यामुळे गारपिटीचा सल्लाही सतर्कतेचा म्हणून देऊ शकतो. नाशिक सल्ला, नाशिक जिल्ह्याला, सोलापूर, सांगलीला, इकडे अकोल्याला, अमरावतीला देखील देऊ शकतो आपण. छत्रपती संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी याचा सल्ला असेल ह्या पुढच्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
हं, हं.
तोपर्यंत फक्त आपली कामं जे आहेत ते नियोजन करीत राहा. आणि ज्यावेळेस तारखेची हाय लेवलवरती वातावरण बिघडणार आहे ती म्हणजे एकतीस पासून पुढे, तर त्या तारखेपासून शेतकऱ्यांनी आपली कामं फक्त काढलेला माल नियोजनमध्ये ठेवायचे आहे.